PUSAD तालुक्यातील जगापूर येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. या रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करा, अन्यथा आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. PUSAD तालुक्यातील जगापूर येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्यात आलेल्या दोन किलोमीटर सातशे मीटरच्या रस्त्याचे काम अतिशय दर्जाहीन व निकृष्ट दर्जाचे केल्याचा आरोप करीत जगापूर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व ग्रामस्थांनी रस्त्याची पोलखोल केली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था यवतमाळ यांच्या अंतर्गत कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री ग्रामसडक योजना महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था यवतमाळ यांच्या आधिपत्याखाली जगापूर या गावाच्या रस्त्याचे काम एक महिन्यापूर्वी पूर्ण केले. सुमारे कित्येक वर्षानंतर खड्डेमय असलेल्या या रस्त्याच्या कामास मोठ्या पाठपुराव्यानंतर हे काम सुरू करण्यात आले होते. परंतु या रस्त्याचे काम करणारे कंत्राटदार असलेले B K construction company PUSAD यांनी रस्त्यावर खडीकरण करून डांबराचा अल्प वापर करून एक लेयर पूर्ण केला. त्यानंतर पावसाळा सुरू होण्यापूर्वी हे काम निकृष्ट दर्जाचे केल्याने एका मान्सूनपूर्व पावसाने हा रस्ता ठिकठिकाणी उखडला जाऊन खड्डे पडले. या रस्त्यावर दर्जाहीन डांबराचा नाममात्र वापर करून बारीक खडीचा थर देण्यात आला असल्याचा आरोप जगापूर ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केल्याचा ठराव मंजूर केला असून महिला सरपंचा प्राजक्ता संभा मने यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व रस्त्यालगतचे शेतकरी यांनी झालेल्या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम हाताने उकरले जात असल्याचे दाखवीत निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल केली आहे. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष विलासराव वानखेडे, माजी पोलीस पाटील वसंतराव देशमुख, ग्रामपंचायत सदस्य समाधान माथने तसेच अरविंदाप्पा देशमुख व ग्रामस्थांनी या रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. सदर कामाची सखोल चौकशी करून इस्टिमेटप्रमाणे रस्त्याचे काम न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. जगापूर गावाच्या या रस्त्याच्या कामाच्या वर्णनाचे माहिती फलक संबंधित कंत्राटदाराने या रस्त्यावर लावलेला आहे. यात रस्त्याची लांबी दोन पॉईंट सातशे किलोमीटर दर्शविली आहे. किंमत एकशे साठ पॉईंट अडतीस लक्ष नमूद केलेली आहे. तसेच काम सुरू करण्याची तारीख तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नमूद केलेली असून काम पूर्ण करण्याची तारीख बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असून हे काम पूर्ण करण्याचा कालावधी बारा महिने दर्शविला आहे.
तसेच काम पूर्णत्वानंतर कंत्राटदारामार्फत पाच वर्षांपर्यंत देखभाल व दुरुस्ती खर्च तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष हमी असल्याचे नमूद केले आहे. या रस्त्यावर पाच नग पूल असल्याचे नमूद केले आहे. मात्र या रस्त्याचे काम नमूद तारखेनुसार चार महिन्यानंतर पूर्ण झाल्याचे दाखविले. तसेच सदरचे काम कागदोपत्री पूर्ण दाखवून कंत्राटदाराने शासनाकडून बिल काढल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी ZEP news media, PUSAD.